manoj jarange हा बावळट माणूस आहे, हा मूर्ख माणूस आहे, हा मनोरुग्ण माणूस आहे. त्याला ओबीसीबद्दल देणं घेणं नाही, बलुत्या आलुत्याबद्दल देणं घेणं नाही. तो 10% मराठ्यांच्या जीवावर जर राजकारणाची भाषा बोलत असेल, कुणाला पाडायची भाषा बोलत असेल, आम्ही 50-60% आहोत आणि मग आमचा SC ST बांधव, बहुजन बांधवांनी जर मनावर घेतलं तर manoj jarange नावाच्या मनोरुग्ण माणसाला आणि त्यांच्या मनसुब्याला आम्ही घरी बसू.
लक्ष्मण भाऊ, आज लाखोच्या संख्येमध्ये मोर्चा निघतो आहे इथून, काय नेमक्या मागण्या आहे आपल्या, याबद्दल काय सांगा?
मुळात गव्हर्नमेंटचा जो 2 सप्टेंबरचा जो गव्हर्नमेंट रिझोल्युशन आहे तो रद्द झाला पाहिजे. त्या GRद्वारे ओबीसीचं आरक्षण या महाराष्ट्र शासनानं घालवलेलं आहे आणि विक्रमी वेळामध्ये प्रत्येक तहसीलला 1000 सर्टिफिकेट काढायचे 15 दिवसात टार्गेट दिलेलं आहे. म्हणजे मराठा समाज ओबीसीमध्ये येत नसताना, सर्वोच्च न्यायालयाला मान्य नसताना, वेगवेगळ्या आयोगांना मान्य नसताना, संविधानाला मान्य नसताना मराठा समाजाला कुणबीची सर्टिफिकेट वाटून जो ओबीसीमध्ये घुसवण्याचा घाट घातला जातोय, त्यामुळं ओबीसीचं आरक्षण उद्ध्वस्त झालेलं आहे. कारण ओबीसी बांधव या मराठा समाजाच्या स्पर्धेमध्ये टिकू शकणार नाही. हा काळा GR, काळा कायदा जो या शासनाने पारित केला आहे तो रद्द झाल्याशिवाय हे आमचं आंदोलन थांबणार नाही.
manoj jarange वारंवार आक्रमक होताना दिसत आहे मराठ्यांच्या आंदोलनाला घेऊन, कसं बघताय तुम्ही?
manoj jarange हा बावळट माणूस आहे, हा मूर्ख माणूस आहे, हा मनोरुग्ण माणूस आहे. त्याला ओबीसीबद्दल देणं घेणं नाही, बलुत्या आलुत्याबद्दल देणं घेणं नाही. तो 10% मराठ्यांच्या जीवावर जर राजकारणाची भाषा बोलत असेल, कुणाला पाडायची भाषा बोलत असेल, आम्ही 50-60% आहोत आणि मग आमचा SC ST बांधव, बहुजन बांधवांनी जर मनावर घेतलं तर manoj jarange नावाच्या मनोरुग्ण माणसाला आणि त्यांच्या मनसुब्याला आम्ही घरी बसू.
हिंदीमध्ये करू द्या, हिंदी.